Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. आज हिसामाबाद उजेड वि.का.से.सह संस्थेच्या नवनियुक्त संचालक मंडळाची बैठक संपन्न झाली. आमचे सहकारी संचालक श्री व्यंकटराव ना डांगे यांच्या मातोश्रीचे काल अचानक दुःखद निधन झाल्यामुळे पूर्ण पूर्वनियोजित पदाधिकारी निवडणुकीची बैठक वै बसुबाई नागेश डांगे यांना श्रद्धांजली अर्पण करून साधारणपणे संपन्न झाली. यामुळे गावातील मान्यवरांना निमंत्रण न देता निवड प्रक्रिया पार पाडावी लागल्याबद्दल दिलगीर आहोत. चेअरमन पदासाठी श्री आबासाहेब व्ही पाटील उजेडकर व व्हा चेअरमन पदासाठी श्री मिजबाउद्दीन खा पटेल यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी श्री धोंडगे साहेब व सहाय्यक म्हणून संस्था सचिव श्री राऊत यांनी कामकाज पाहिले. यावेळी आमचे मार्गदर्शक श्री मस्तान अली पटेल, नवनियुक्त संचालक श्री रावसाहेब कदम, श्री उत्तमराव व्य सावंत, श्री उस्मान अली मु शेख, श्री दयानंद गो चिमनशेट्टे, श्री बाबूराव क रविकर, श्री गोरोबा सो मरडे, श्री संपत ना कांबळे, महिला प्रतिनिधी श्रीमती निलूबाई दा जाधव, सौ मीनाबाई ब हाडे उपस्थित होते. श्री शमू पटेल, श्री शत्रू बनसोडे, श्री राम पट पाटोळे यांनी कामकाजास मदत व शुभेच्छा दिल्या. सर्व मतदाता बंधू भगिनी, ग्रामस्थ यांचे आभार मानून त्याच्यासाठी स्वा निस्वार्थपणे सेवा करण्याचा निश्चय संचालक मंडळाने केला. ही संस्थेची निवडणूक सुरुवातीपासूनच बिनविरोध काढण्यासाठी अनेक मान्यवर, मार्गदर्शक, हितचिंतक, मित्र परिवार, तरुण सहकारी मंडळ, निवडणूक अधिकारी, सहकार अधिकारी, बँक अधिकारी, सचिव मंडळी तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार व ऋणी आहोत. या अत्यंत साध्या पद्धतीने व खेळीमेळीच्या वातावरणात बैठकीचे कामकाज संपन्न झाले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.